नमस्कार, Cook with Chima तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण चपट्या वालपापडीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. ही भाजी करायला एकदम साधी सोपी आहे. ह्या शेंगामध्ये तुम्हाला लोहाचे प्रमाण सर्वाधिक आढळून येईल, त्यामुळे ही शरीरासाठी पण खूप पौष्टिक आहे. तर त्यासाठी मी इथे पाव किलो शेंगा आणलेल्या आहेत. त्या शेंगांच्या आपल्याला सगळ्यात आधी शिरा काढून घ्यायच्यात आणि त्यानंतर शेंग पूर्ण ओपन करून बघून घ्यायची, जेणेकरून आतमध्ये काही आळी किडा काही नसेल. त्यानंतर मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि लसूण चांगलं टेचून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण कांदा आणि कोणता वाटणाचा वापर करणार नाही आहे, एकदम साधी सोपी अशी भाजी आहे. तर सुरुवातीला मी तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेणार आहे आणि जो आपण लसूण टेचून घेतला होता तो तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहेत. गरम गरम तेलामध्ये लसूण आपण जेव्हा टाकू तेव्हा लसणाचा एक खमंगपणा भाजीमध्ये उतरतो. त्यासोबतच आता मी काही मसाले वापरले आहेत, त्यामध्ये मी थोडं हिंग, हळद, मीठ, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि एक घरगुती मसाला वापरलेला आहे. हे सगळं आपल्याला गॅस कमी करून पॅनमध्ये टाकून घ्यायचे. फुल गॅसवरती आपण मसाले टाकणार नाही आहेत, त्यामुळे मसाला जळण्याची शक्यता असते. तर हे आता चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी ज्या शेंगा कट करून घेतल्या होत्या त्याला पाण्याने स्वच्छ धुतले आहे आणि ह्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर आपण तेलामध्ये या शेंगा छान परतवून घेऊ. आता सध्या मी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, तर त्या जागी तुम्ही हिरव्या मिरचीचा वाटण पण वापरू शकता. काही काही जण हिरव्या मिरचीचा वापर करून पण ह्या शेंगाची भाजी बनवतात, ती पण चवीला खूप छान होते. तर आपण भाजीला 5 मिनिट वाफवून देऊया. आता इथं बघू शकता आपली भाजी छान वाफून झालेली आहे. तर यामध्ये साधारणतः 1 कपभर मी पाणी घातलेलं आहे. तुमच्याकडे ही भाजी कोणत्या पद्धतीने बनवतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. पाणी टाकून भाजीला छान परतवून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून परत एकदा त्याला छान परतवून घ्यायचे. आता आपण भाजीला परतवून झाल्यानंतर साधारणतः 5 मिनिट वाफवून घेऊया, त्यामुळे भाजी छान मिळून येईल. तर मी आता याला 5 मिनिट वाफवायला ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता भाजीचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि भाजी खूप छान झालेली आहे. अशी ही साधी सोपी वालपापडीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.